रांजोणा ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी शीला प्रवीण कांबळे यांची बिनविरोध निवड. पतीने केली अतिक्रमण, पत्नीला गमवावे लागले सरपंच पद. वसमत तालुक्यातील रांजोना येथील घटना. दिनांक 8 ऑगस्ट रोजी वसमत तालुक्यातील ग्रामपंचायत सरपंच पद हे जिल्हाधिकारी यांनी रद्द करण्यात आले होते. म्हणून नवीन सरपंच पदाची नियुक्ती करायची होती. सविस्तर माहिती अशी की रांजोना ग्रामपंचायतची 2019ची अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी सरपंच पद आरक्षित होते. परंतु काही कारणास्तव हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी रांजोना ग्रामपंचायतीचे सरपंच पद हे रद्द करण्यात आले होते. म्हणून गावातीलच सूचित जातीमधून निवडून आलेल्या शिला प्रवीण कांबळे यांची रांजोना दिनांक 8 ऑगस्ट रोजी रांजोना ग्रामपंचायतमध्ये सरपंचपदी निवड करण्यात आली. यावेळी मंडळ अधिकारी भद्रे, ग्रामसेवक सदावर्ती व तलाठी जोंधळे, ग्रामपंचायत सदस्य विठ्ठलराव साळवे, ग्रामपंचायत उपसरपंच रामराव साळवे, पंडितराव सवडकर, कासाबाई ठोंबरे, प्रवीण कांबळे, संजय गच्चय, रंजना साळवे, चंपावती पांचाळ, चंद्रकांत साळवे, माधव साळवे, सेवक यशवंत संवडकर, पत्रकार बालाजी पांचाळ, पौर्णिमा कांबळे, पिराजी कांबळे, गौतम कांबळे, ज्ञानोबा कांबळे, माजी सरपंच शिवनंद दीपके, विश्वनाथ दीपके व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी वसमत येथून प्रतिनिधी बालाजी पांचाळ, वसमत.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.